नेमकं तुमची समस्या आहे रावणगावची?
मी जगदीश व्यंकटराव सूर्यकर, मौजे रावणगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये महाराष्ट्र शासन पाणी पुरवठ्याची जमीन अ, क्षेत्र नऊ आर ही हनुमंत माणिक बिरादार यांनी आपल्या नावे करून घेतलेली आहे. ही जमीन महाराष्ट्र शासनाची असून ती गावाला पाणी पुरवठ्याची आहे आणि ही पाणी पाण्याची ही समस्या पूर्ण गावाची असून त्यासाठी म्हणजे गावाच्या अ, समस्येवर स- मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक आक्षेप घेतलेला आहे आणि या संदर्भामध्ये मी माननीय चंद्रकांत बावनकुळे साहेबांना बोललो, त्यांनी पण यामध्ये लक्ष देतो म्हटलेले आहेत आणि एस डी एम साहेबांना पण बोललो, आज भेट घेऊन आले त्यांची आणि त्यांनी लवकरात लवकर ही जमीन खुला करून गावाच्या मुख्य समस्या पाण्याची ते पूर्ण करतो सा- आश्वासन दिलेले आहे. आणि ही समस्या लवकरात लवकर जर पूर्ण नाही झाली तर मी उपोषणाला बसतो असं सांगितलेलं आहे. मी गावासाठी एक ही मो- अडचण दूर करणार आहे.